नमस्कार, मी डॉक्टर शुभम. तुम्हाला माहीत आहे का, भारतात रोज शेकडो लोकांना HIV होतो, पण बरेच लोकांना कळतही नाही. कधी तुम्ही विचार केलाय का, हा आजार कसा ओळखायचा आणि तपासणी कधी करायची? लक्षणे: सुरुवातीला ताप येणे, अंग दुखणे, घसा खवखवणे, गाठी सुजणे, वजन पटकन कमी होणे, सतत थकवा अशी लक्षणे दिसू शकतात. पण ही लक्षणे साध्या सर्दी तापासारखे असल्यामुळे लोक गंभीर घेत नाही. नंतर आजार वाढला की वारंवार संसर्ग होणे, त्वचेवर पुरळ, तोंडावर जखमा, श्वास घेण्यात प्रॉब्लेम असे लक्षणे दिसू शकतात. चाचणी कधी करावी आणि कधी पॉझिटिव्ह येते? HIV आहे की नाही हे रक्त तपासणीत समजतं, जसं इलायझा किंवा रॅपिड डायग्नोस्टिक टेस्ट. जर असुरक्षित संबंध झालेत, इंजेक्शन, सुई, ब्लेड शेअर केली आहे, संक्रमित रक्त घेतले किंवा आईला HIV असेल तर चाचणी जरूर करा. लक्षात ठेवा, संसर्ग झाल्यावर लगेच चाचणीमध्ये येत नाही. बहुतेक वेळा 3 आठवड्यापासून तर 3 महिन्यापर्यंत लागतो पॉझिटिव्ह यायला. म्हणून जोखीम झाल्यावर लगेच आणि 3 महिन्यात पुन्हा तपासणी करा. वेळेत चाचणी केली तर योग्य औषध घेऊन HIV असतानाही तुम्ही आयुष्य जगू शकतात. भीती न बाळगता आजच तपासणी करा, कारण HIV तपासणी ही शिक्षा नाही, तर ती तुमची आरोग्याची रक्षा आहे.